लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. आता कला अद्वैतला डिझाईन देण्यासाठी तयार होईल का आणि अद्वैत तो डिझाईन स्वीकारेल का, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण आतापर्यंत पाहिलं होतं की कला ही चांदेकरांच्या ऑफिसमध्ये ज्वेलरी डिझाईनचं काम करत असते, परंतु सगळ्यांच्या नकळतपणे करत असते. परंतु ते रोहिणी आत्याने सर्वांच्या समोर आणलेलं असतं. सरोज मॅडमलाही हे सत्य कळालेलं असतं. अद्वैत आणि सरोज मॅडम यांनाही हे सत्य समजलेलं असतं आणि अद्वैतला खूप राग आलेला असतो. अद्वैत खूप रागाने घरी येतो आणि कलाला विचारतो की ही डिझाईन कोण बनवत आहे. त्यावर कला ठामपणे सांगते की ह्या डिझाईन मीच बनवत आहे. तर अद्वैत कलाला म्हणतो की हे तू आमच्या परस्पर सर्व काही करत होतीस आणि तू आम्हाला फसवत होतीस. कला सर्व काही शांतपणे ऐकून घेत असते आणि अद्वैत तिला म्हणतो की याची तर शिक्षा तुला मिळणारच. आणि कलासाठी ती शिक्षा खूप मोठी असते. अद्वैत कलाला म्हणतो की यापुढे तू हे काम करायचं नाहीये. तर कला अद्वैतला ठामपणे उत्तर देते की मी हे काम करणारच आहे आणि हे तुझ्या तू ठरव की मी बनवलेले डिझाईन घ्यायचे आहेत की नाही, परंतु मी माझं काम बंद करणार नाही. तर मग अद्वैत कलाला विचारतो की मी जर तुझ्या डिझाईन नाही घेतल्या तर तू ते डिझाईन बनवून करणार तरी काय आहेस? तर कला म्हणते तुला माझ्या डिझाईन्स घ्यायच्या नाहीत तर तू नको घेऊ, त्या काही फुकट जाणार नाहीयेत. मी बनवून ठेवेन आणि त्या कधी ना कधी उपयोगाला येतील, परंतु तुला घ्यायचं की नाही हे तुझं मत आहे, हे तुझ्या तू ठरव. या विषयावर मी तुला काही बोलणार नाही, परंतु तू माझ्या कामामध्ये अडथळे आणू नकोस. आबाही ठामपणे कलाच्या बाजूने उभे असतात. अद्वैत खूप चिडलेला असतो आणि आबा अद्वैतची समजूत घालत असतात. त्यावर अद्वैत म्हणतो की आबा, हे बघितलं का तुम्ही, कितीही खोटारडी मुलगी आहे, बघितलं ना तुम्ही? म्हणूनच मी म्हणत होतो की ह्या मुलीबरोबर संसार करणं खूप अवघड आहे आणि म्हणूनच मला या मुलीबरोबर लग्न करायचं नव्हतं, परंतु तुमच्या शब्दामुळे मी खरं तर हे लग्न केलं आहे. आबा म्हणतात, अद्वैत, ह्यामध्ये तिची काय चूक आहे? अद्वैत म्हणतो की आबा, ही ह्या मुलीची खूप मोठी चूक आहे. हिने आपल्याला सगळ्यांना फसवून हे असलं गुपचूप काम करत होती आणि तिने आपल्याला खूप मोठा धोका दिला आहे. तर आबा म्हणतात की अद्वैत, कलानं जे काही केलं आहे ते आपल्या कुटुंबासाठीच केलेलं आहे, त्यात तिची काहीही चूक नाही, आपल्या पिढीसाठी केलेलं आहे, हे तर तुला माहीत आहे ना?
जे काही केलं आहे ते तिने गपचूप केलेलं आहे आबा, म्हणून मला तिचा खूप राग येतो. तर आबा म्हणतात की जरी तिने चुकून आपल्या परस्पर केलेलं असलं तरी पण ते आपल्या भल्याचंच आहे. आपल्या पेढीच्या भल्यासाठी आहे, तर यात तिची काय चूक आहे? एक गोष्ट विसरून चालणार नाही अद्वैत, तूच तर मला म्हणाला होतास की स्वामीनाथन यांना आपल्या डिझाईन आवडलेल्या नाहीयेत, म्हणून स्वामीनाथन आपल्याबरोबर डील करायला तयार नाहीयेत. त्यावर अद्वैत म्हणतो की हो. त्यानंतर आबा अद्वैतला विचारतात की मला सांग, ते डील करण्यासाठी केव्हा तयार झाले? अद्वैत आबांना म्हणतो की स्वामीनाथन तेव्हाच डील करायला तयार झाले की जेव्हा सानिकाची मैत्रीण म्हणजेच कला खरे हिने डिझाईन दिल्या होत्या, तेव्हा स्वामीनाथननी आपल्यासोबत डील फायनल केलं. तर आबा म्हणतात की आता स्वामीनाथन यांचं डील आपल्याला कोणामुळे मिळालं आहे? फक्त कलाच्या डिझाईनमुळे. कलामुळेच आपल्याला स्वामीनाथनचं डील मिळालं आहे आणि हे विसरून आपल्याला चालत नाही अद्वैत. अद्वैत म्हणतो की आबा, मग हिनं हे सगळं का लपवून ठेवलं आहे? आबा म्हणतात की तिनं हे सत्य का लपवलं हे मला माहीत नाही, परंतु तिनं जे काही केलं आहे ते चुकीचं नाही, त्यामुळे तिला पूर्णपणे चुकीचं ठरवता येत नाही. कला ही चुकीची नाही हे अद्वैतलासुद्धा कळालेलं असतं, परंतु अद्वैत मान्य करायला तयार नसतो आणि तो आबांना म्हणतो की ठीक आहे, तुम्ही जे सांगता ते मला पटलं आहे, परंतु मी कलाची जी शिक्षा आहे ती कमी करणार नाही. आबा म्हणतात की ठीक आहे, तुला जी काही शिक्षा द्यायची आहे ती तू ते तिला दे, परंतु तुला जी काही शिक्षा दिली आहे त्याची जाणीव होणार आहे. मी तर तुला समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु तुला जर काही समजून घ्यायचंच नसेल तर मी काहीच बोलू शकत नाही. तर अद्वैत रागाने रूममध्ये येतो आणि कलाला म्हणतो की हे सर्व काही तू मुद्दाम केलं आहे. तू हे सगळं काही मुद्दाम केलं आहे आणि तुला काय वाटलं आम्हाला काहीच समजत नाहीये का? तू हे असं किती दिवस लपवून ठेवणार होतीस आणि आम्ही तुला आता पुराव्यासहित पकडलेलं आहे. त्यावर कला म्हणते की मी अजिबात घाबरत नाही. मी असा कोणता गुन्हा केला आहे की ज्यामुळे तू मला शिक्षा करावी? तू आज जी काही मला शिक्षा केलेली आहे ती मला मान्य आहे. अद्वैत कलावरती खूप चिडलेला असतो. अद्वैत कलाशी काहीच न बोलता तिथून रागाने निघून जातो. तर अद्वैतला स्वामीनाथनचा फोन येतो. स्वामीनाथन म्हणतात की मला तुमच्याबरोबर अजून एक डील करायचं आहे.
आणि त्यासाठीच मला अर्जंट काही डील हव्यात. तुम्ही मला डिझाईन पाठवा आणि मी डिझाईन सिलेक्ट करेन आणि मगच मी डील करण्याचा विचार करेन. तर अद्वैत स्वामीनाथनना म्हणतो, ठीक आहे. तर अद्वैत सानिकाला फोन करतो आणि सानिकाला म्हणतो, सानिका, अर्जंट काही डिझाईन हव्या आहेत, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, ज्या काही डिझाईन बनवून देणार आहेस त्या तूच बनवून दे. इतर कोणाजवळून तू डिझाईन घेतल्या तर मात्र तुझी नोकरी जाईल. सानिका म्हणते, ठीक आहे. सानिका काही डिझाईन बनवते आणि अद्वैतला सेंड करते. अद्वैत लगेचच डिझाईनची फाईल स्वामीनाथनना पाठवतो. स्वामीनाथनचा लगेचच फोन येतो आणि स्वामीनाथन म्हणतात की चांदेकर, तुम्ही ज्या काही डिझाईन पाठवलेल्या आहेत त्या खूप जुन्या आहेत, त्या डिझाईन मला मान्य नाहीत. तुम्ही ज्या डिझाईन पाठवलेल्या आहेत त्या मार्केटमध्ये चालणार नाहीत. परंतु अद्वैत चांदेकर, तुम्ही या अगोदर खूप छान डिझाईन पाठवत होता आणि म्हणूनच मी तुमच्याशी डील करायला तयार झालो आणि आता तशाच डिझाईन मला हव्या आहेत. तशाच जर डिझाईन मला मिळत असतील तर मी डील करायला तयार आहे. अद्वैत स्वामीनाथांना म्हणतो की माझं जरा काहीतरी ऐकून घ्या प्लीज. स्वामीनाथन म्हणतात, माझा निर्णय फायनल आहे, नाहीतर मी इतर कोणाशीही डील करू शकतो. अशा फालतूक आणि साध्या डिझाईन मला चालणार नाहीत. यापूर्वी तुम्ही ज्या मला डिझाईन दिल्या होत्या त्यामुळे मार्केटमध्ये नाव टिकून राहिलं आणि आत्ता तुम्ही ज्या डिझाईन पाठवलेल्या आहेत त्यामुळे आपलं मार्केटमध्ये आपलं नाव धुळीस मिळण्यास वेळ लागणार नाही. आता मात्र अद्वैतचा नाईलाज असतो. अद्वैत विचार करायला लागतो की मी काय करू, या खरेंच्या डिझाईन घेऊ का? खरेंच्या डिझाईन घेतल्या तरच मला हे डील फायनल करता येत आहे. तर आता अद्वैत विचार करतो आणि सरोज मॅडमना विचारण्यासाठी येतो आणि म्हणतो की आई, खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. स्वामीनाथन आपल्यासोबत डील करायला तयार नाही आहेत. हे ऐकून सरोज मॅडमला खूप मोठा धक्का बसतो. सरोज मॅडम विचारतात की का बरं? अद्वैत सरोज मॅडमना म्हणतो की त्यांना जशा डिझाईन हव्या होत्या त्या प्रकारच्या डिझाईन आपल्याजवळ नाही आहेत आणि आपल्याजवळ तशा डिझाईन कोणीही बनवू शकत नाही आणि त्यांना तशाच डिझाईन हव्या आहेत, त्यात कोणताही बदल झालेला त्यांना चालणार नाही. सरोज मॅडम म्हणतात की ठीक आहे, आपण एखादी चांगली डिझायनर बघू आणि त्यांच्याकडून आपण चांगल्या डिझाईन घेऊ. कलाकडून डिझाईन घेण्याची काही एक गरज नाही. सरोज मॅडम वेगवेगळ्या डिझायनरला फोन करतात तर कोणीही डिझायनर अर्जंट डिझाईन देणार नसतात.
काही डिझायनर तयार असतात, परंतु त्यांच्या डिझाईन खूप जुन्या असतात आणि त्या स्वामीनाथन यांना आवडत नसतात. स्वामीनाथन अद्वैतला म्हणतात की हे काय चाललं आहे? तुम्ही ज्या डिझाईन मला पाठवत आहात त्या अजिबात चांगल्या नाही आहेत, त्या मला अजिबात आवडलेल्या नाहीत. ज्या पद्धतीने पहिल्या डिझाईन मिळत होत्या त्याच आता का मिळू शकत नाही आहेत? तशा जर मिळत नसतील तर हे डील होत नाही. स्वामीनाथन म्हणतात की तुमच्याजवळ आजचाच दिवस आहे आणि तुम्ही जर मला आजच्या आज नाही डिझाईन दिल्या तर मात्र हे डील कॅन्सल. आता मात्र अद्वैत आणि सरोज मॅडमला काय करावं काहीच कळत नसतं. सरोज मॅडम समोर प्रश्न उभा राहतो की आपण जर चांगल्या अपॉइंट केला तरच हे डील आपल्याला मिळू शकतं. तर अद्वैत म्हणतो की आपल्याजवळ आता कोणताही पर्याय नाही आहे. तर सरोज मॅडम विचारतात म्हणजे? अद्वैत म्हणतो आई, आपल्याजवळ आता एकच पर्याय आहे, त्या खरेच्या डिझाईन आपल्याला घ्याव्याच लागतील, कारण खरेसारख्या डिझाईन दुसरं कोणीही बनवू शकत नाही, कारण ती इतक्या छान डिझाईन बनवते की ते आता आपल्याला मान्य करावंच लागेल. सरोज मॅडम म्हणते अद्वैत, हे माझ्या मनाला पटत नाही आहे. अद्वैत म्हणतो आई, जर आपल्याला डील मिळवायचंच असेल तर आपल्याला तिच्या डिझाईन घ्याव्याच आणि एक गोष्ट आपल्याला विसरून चालणार नाही, ती म्हणजे स्वामीनाथन यांचं एवढं मोठं डील तिने दिलेल्या डिझाईनमुळेच आपल्याला मिळालेलं होतं. सरोज मॅडम म्हणतात अद्वैत, तर आता तुला तिची मदत घ्यायची आहे का? अद्वैत म्हणतो नाही आई, असं नाही आहे, परंतु अगोदर तिने मला डिझाईन बनवण्याबद्दल विचारलं होतं की मी तुला मदत करू का, परंतु त्यावेळी मी तिला नकार दिला आणि म्हणूनच तिने आपल्या नकळतपणे हे काम केलं आहे. तिला हे सर्व काही नकळतपणे करावं लागलं, कारण त्याला सर्वस्वी जबाबदार मी आहे. सरोज मॅडम म्हणतात अद्वैत, तर अद्वैत म्हणतो की हो, खरं तर यात माझीच चूक आहे, कारण मला आता नक्की आठवतंय की तिने मला विचारलं होतं आणि त्यावेळेस मी तिला नकार दिला होता, त्याच्यामुळे तिच्याकडे दुसरा कुठलाच पर्याय नव्हता आणि म्हणूनच तिने त्या डिझाईन नकळतपणे बनवल्या. असं म्हणून अद्वैत कलाच्या रूममध्ये येतो आणि कलाला म्हणतो की मला तुझ्या डिझाईन हव्या आहेत. त्यावर कला म्हणते का? अद्वैत म्हणतो की मला स्वामीनाथन यांना डिझाईन द्यायच्या आहेत. तर कला अद्वैतला म्हण की तूच तर काम बंद कर आणि आता का तुला माझी डिझाईन हवी आहे? यावर अद्वैत म्हणतो की माझी चूक झाली आणि आता मला खरंच तुझ्या डिझाईनची गरज आहे. तर कला म्हणते हो का, बरं झालं तुझी चूक आत्ता तरी लक्षात आली आहे, परंतु चूक करताना जराही विचार केला नव्हता.
कारण यामध्ये माझी काहीही चूक नसताना तू सर्वांसमोर मला घालून पाडून बोलत होता. माझं काही एक ऐकायला तयार नव्हता आणि आता म्हणतोस की मला डिझाईन हवे आहेत. तर अद्वैत म्हणतो की तू आता मला बोलून दाखवणार आहेस का? कला म्हणते तुला तर ऐकून घ्यावंच लागेल, कारण सर्वांसमोर तू माझा अपमान केला. सर्वांसमोर तुला काही एक बोलायची गरज नव्हती. माझी चूक नसताना सुद्धा मी सर्व काही ऐकून घेतलं. परंतु हे सर्व मी कोणासाठी केलं होतं याचा तू विचार तर केला का? मी हे सर्व काही पेढीसाठीच केलं होतं आणि आपल्याला डील मिळावी म्हणून. परंतु तुला ऐकूनच घ्यायचं नव्हतं आणि तुला माझं म्हणणं पटतही नव्हतं. तुला तर असं वाटायचं की मी खूप मोठा गुन्हा केला आहे आणि म्हणूनच तू कांगावा करून दाखवत होता. तर अद्वैत म्हणतो की माझी चूक झाली, मला मान्य आहे, मी माझी चूक कबूल करतो आहे ना. कला म्हणते चूक करण्याअगोदरच विचार करायला हवा होता. तर अद्वैत म्हणतो की मी आता नेमकं काय करू, तुझ्यासमोर हात जोडू का? हवं असेल तर मी हातही जोडायला तयार आहे. माझी खूप मोठी चूक झाली, मला माफ कर. तर कला ही अद्वैतला माफ करेल का? आणि कलाने बनवलेल्या डिझाईन ती देईल का? आता त्या डिझाईनमुळे अद्वैतला स्वामीनाथन यांचं डील मिळेल का? हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.